1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि 18
17 कांडी.
18वी सुरू आहे.
चालू आहे.
सुरुवात आहे आता.
18 18.
हे 17 आणि 18 म्हणजे आपण म्हणतो याची जी जाडी मनगटाची, काय वाटतं तुम्हाला?
मनगटाची झाडे तेवढी.
हा, इकडं तुम्ही हात लावलाय बघा ना,
मनगडा बरोबर ऊस आलाय. याच्या बरोबर एवढा ऊस दिसतोय.
तर साधारणपणे सर हे ऊस एका वजन केलं तर 2 किलोच्या आत आरामात येणार नाही. 2 किलोच्या आत.
म्हणजे पूर्ण एका ऊसाचं जर वजन,
एका ऊसाचं वजन.
2 किलो आरामात आराम.
बरोबर आहे.
4 बोट आपलं
आणि सगळ्यात महत्वाचं पानाची शिर बघा केवढी जाड.
आणि 4 बोट आराम आराम इजी बसते 4 बोट. म्हणजे 15 मे पासून एवढा पाऊस आहे, पण कुठे प्लॉटला मावा, तुमचं मावा म्हणा तांबेरा कुठे दिसत, हे एकदम प्लॉट फ्रेश आहे.
वाटतं तुम्हाला?
साधारण महिन्याला 3 ते 3.5 कांड्या वाढलेल्या आहेत. 2 महिने 6-7 पेरी वाढलेले आहेत.
अच्छा, आणि जाडीमध्ये काय फरक?
2 महिन्यात 7 पेरी वाढल्यात.
हा,
किती दिवसाची लागवड, महिन्याची लागवड आहे?
साधारण याला 9 महिने पूर्ण झाले. 9 महिने.
9 महिन्याची लागवड आहे, बरोबर.
हा.
म्हणजे आपण म्हणतो याची जी जाडी मनगटाची, काय वाटतं तुम्हाला?
मनगटाची झाडे तेवढी.
हा, इकडं तुम्ही हात लावलाय बघा ना,
मनगडा बरोबर ऊस आलाय. याच्या बरोबर एवढा ऊस दिसतोय शेप.
बरोबर. आणि जर खालून जर कांड्या मोजल्या त्याच्या अगदी बुडापासून,
17. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17
17 कांडी.
18वी सुरू आहे.
आणि 18 चालू आहे.
सुरुवात आहे आता 18.
18 18.
हे 17 आणि 18
तर साधारणपणे सर हे ऊस एका वजन केलं तर 2 किलोच्या आत आरामात येणार नाही. 2 किलोच्या आत
म्हणजे पूर्ण एका ऊसाचं जर वजन,
एका ऊसाचं वजन.
2 किलो आरामात आराम.
बरोबर आहे. आता आपण हे जे ऊस बघतो हा किती क्षेत्र आहे?
ठीक आहे.
1 एकरचं क्षेत्र आहे, बरोबर. आणि 1 एकरचं क्षेत्र आहे. आज उंची जर बघितली सर त्याची ऊसाची, आपण जर बघितलं उंच उभं वर साईडला बघितलं तर सरासरी उंची किती असेल याची?
तरी 10 फूट.
उठून बघा दाखवली सर.
म्हणजे माझी हाईट 5.5 फूट आहे, बरोबर. शिवाजी सर उभे राहा, बरोबर.
10 फूट जास्त जास्त
तुमची हाईट किती आहे?
12-13 फूट.
13 फूट तर आहे, 12-13 फूट, 13 फूट तर आहे. बघा ही लांबी बघा
आणि पानाची लांबी बघितली तर बघा 5 फुटापेक्षाही जास्त पानाची लांबी आहे.
बरोबर. म्हणजे आपल्या दोन्ही हातांचा जो घेर आहे,
आणि चार चार आपले ह्याच्या रुंदी बघा, 4 बोट आपलं बस
आणि सगळ्यात महत्वाचं पानाची शिर बघा केवढी जाड.
आणि 4 बोट आराम आराम इजी बसते 4 बोट. आणि एवढा सतत पाऊस आहे बरोबर, म्हणजे 15 मे पासून एवढा पाऊस आहे, पण कुठे प्लॉटला मावा, तुमचं मावा म्हणा तांबेरा कुठे दिसत, हे एकदम प्लॉट फ्रेश आहे.
याला
तुमची जी ट्रीटमेंट आहे ती काय आहे?
हे आधी रासायनिक होत्या, त्यानंतर आम्ही मिरगी डोसला याला का नाही कृषीधन 10 पोती आणि ग्रीन भूमी 2 पोती, असे 12 पोत्याचा डोस आणि 10-26-26ची 2 पोती असं मिक्स करून टिपून दिला.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
त्यानंतर बॅरेलमध्ये सॉईल बूस्टर 5 लिटर करून 5 पाण्यानं फ्लड इरिगेशन दिले आणि त्यानंतर 10-26-26 हा NPK
आपलं बायो NPK मधलं बायो लिक्विड
जे SBTचं जे लिक्विड आहे 10-26ची तुम्ही ती ग्रेड दिलेली आहे, आपण त्याला भूमी 26 म्हणतो, बरोबर.
ते ते दिले. हा, ते हा दोन्ही
तर भूमी 26 दिलेले आहे, किती लिटर गेले ते?
ते 10 लिटर गेलं.
10 लिटरचं ऍप्लिकेशन केलेलं आहे.
आणि मायक्रो बुस्टर
बूस्टर दोन.
मायक्रोरायझाच्या ज्या पुड्या आहेत त्या 2 तुम्ही
मायक्रोरायझर
दोन.
दिलेल्या आहेत, बरोबर.
हो.
आपला ऊस 9 महिन्याचा आहे आणि ट्रीटमेंट 2 महिन्यापूर्वी केलेली, बरोबर.
9 महिने. दोन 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 दोन.
मग मला सांगा, त्या 7 महिन्यापूर्वी जे तुम्ही लागवडीपासून तर 7 महिने जी तुम्ही ट्रीटमेंट केली ती काय केली होती?
ती रासायनिक होती.
बरं, ती 7 महिन्याचा अनुभव आणि आपली SBT treatment 2 महिन्यापूर्वीचा अनुभव, काय बदल वाटतोय तुम्हाला?
दोन. साधारण महिन्याला 3 ते 3.5 कांड्या वाढलेल्या होत्या 2 महिने. 6-7 पेरी वाढलेले होते.
अच्छा, आणि जाडीमध्ये
हा.
2 महिन्यात 7 पेरी वाढल्यात.
काय फरक,
हा, हे तीन साडे जाडी बघायची आता, जाडी जाडी.
जाडीमध्ये काय फरक जाणवला? नाही, आधीचे 7 महिना जेव्हा होते तेव्हा समजा कांड्या कमी असते, ठीक आहे.
हां, आणि दोन पेऱ्यातलं अंतर मी वाढलंय आणि साईज वाढलंय एकदम साईज.
अंतर अंतर वाढलं ते.
आता हे जे अंतर आहे आपण म्हणतो,
थोडक्यात सर बघा, इथून खाली ऊस जर बघितला तर
हा हा हा
हा हा,
ही पेऱ्यांची लांबी बघा, आणि ही जी नवीन बघितला,
7 लांबी निघणार आहे.
बरोबर
नवीन डोस टाकल्यानंतरचा हा बदल आहे आणि हा जुना आहे.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे जुने जर पेरे बघितले त्याच्यातलं अंतर आहे समजा 5 बोटाचं असेल
इकडं बघ.
हा,
तर नवीन जे पेरे बघतोय आपण बघा 5 4, म्हणजे हा जो बदल आहे निरीक्षण करताना हेच बघायचे आपल्याला.
तिथं 8 बोटापर्यंत गेलेला आहे, 6-7
समजा पेरे मोजले आपण 17-18 पेरे आहे, ठीक आहे, पण पेऱ्यांची जी रुंदी पाहिजे इथं कमी आहे आणि इथं ती हा अंतर जी लांबी आहे ती इथं जास्त आहे.
मोजले. हा आहे. लांबी पेऱ्यांमधले अंतर
मग याचा फायदा काय होणार आहे, ही जेवढी लांबी जास्त तेवढं तुमचं टनेज वाढणार आहे.
जास्त आहे, टनेज वाढणार आहे. हो.
काय सांगाल तुमच्या अनुभवांमधून, ह्या 2 महिन्याचा जो अनुभव आहे SBT सोबतचा, त्या अनुभवातून जे ऊस उत्पादक शेतकरी त्यांना काय सांगाल तुम्ही?
प्रत्येक शेतकऱ्याने SBTचं ग्रीन भूमी, नंतर कृषीधन, सॉइल बुस्टर हे वापरलंच पाहिजे. कारण त्यात NPK बायोमधल्या ज्या ग्रेड आहेत त्या.
बायोमध्ये नवीन आलं तर
कारण काय झालंय, जमिनीचा पोत आता पूर्ण ढासळलेला आहे, ऊस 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 करून.
हा हा,
त्यामुळे जमिनीत सुद्धा आता पोत सुधारलाय बऱ्यापैकी. आता हे दिल्यापासून जराशी भुसभुशीत जमीन वाटते.
बरोबर. आपण जर खाली बघितलं आता एवढे दिवसापासून पाऊस चालू आहे सर, इकडे बघा,
हा हा हा
म्हणजे जमीन आपलं रान एक तर काळं रान आहे आणि जर हे बघा
हा. काळं रान आहे, चिबड चिबड.
रासायनिक आणि ह्यात काय बदल आहे सांगा.
म्हणजे एवढा पाऊस होऊन सुद्धा जमीन कशी आहे,
भुसभुशीत आहे,
नॉर्मल आहे, नॉर्मल
नरम आहे, बरोबर आहे.
नरम.
आहे.
आणि वापसा कंडिशन आहे.
हा.
तुमचा हा अनुभव आहे, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जर तुमच्याशी संपर्क साधायचा ठरला तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव उमेश चव्हाण. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 288065 6366.
आणि अजून एक महत्वाचं, तुम्ही SBTचं जे शेतकरी माहिती केंद्र आहे ते आपलं आहे, बरोबर.
हा, आपलं स्वतःच आहे.
आणि तुम्ही स्वतः शेतकरी आहे, तुमच्या स्वतःच्या अनुभवातून तुम्ही इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताय.
शेतकरी. हा हा. तो प्लॉट आपल्या भावाचा आहे, त्याला हे पटत नव्हतं.
हा,
ते मिरगी डोस टाकल्यापासून त्याला पटलं. आज कामानिमित्त जरा बाहेर गेलाय, नाहीतर तो हा प्लॉट.
अच्छा, म्हणजे तुमच्या सख्या बंधूंचा हा प्लॉट आहे, बरोबर बरोबर. शिवाजी सर, तुम्ही कोल्हापूर जिल्ह्याचं काम बघताय SBTच्या माध्यमातून, तर तुमचं शॉपचा नाव, ऍड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शिवाजी चव्हाण, कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
शॉपचं नाव साई अनुग्रह ॲग्रो, चौसंगी.
आणि सर तुमचं?
नमस्कार, माझं नाव अजय मोहन चौगले. आपलं माल्यामध्ये ऊर्जा ॲग्रो नावानं शॉप आहे, पन्हाळा तालुका, जिल्हा कोल्हापूर.
सर तुमचं शॉप, शेतकरी माहिती केंद्राचं नाव आणि मोबाईल नंबर घेण्याचं तात्पर्य हेच की तुम्ही त्या त्या भागातले शेतकरी असतील, जे युजर शेतकरी आहे किंवा जे नव्याने वापरणारे, तर त्यांना मार्गदर्शनासोबत स्वतः प्लॉटवर जाऊन मार्गदर्शन करताय, हे महत्वाचं आहे.
व्हिजिट करणार.
म्हणजे असं बसल्यावर तिथं दुकानात बसून खुर्चीवर बसून तुम्ही ट्रीटमेंट नाही देते, बरोबर?
होत नाही, होत नाही. हो हो, नक्की.
म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं हेच की अगदी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आणि पीक बघून त्याला काय गरज आहे काय नाहीये हे तपासून पुढचं त्याचा खर्च कसा कमी केला जायचे पाहिजे आणि कमी खर्चामध्ये त्याला उत्पादन कसं वाढेल आणि रिझल्ट कसे येतील हे आपण आधी बघतोय. कारण आज शेतकऱ्याची परिस्थिती बघितली तर त्या म्हणजे खूप वातावरणाचं जर डिस्टर्ब आहे वातावरण, आज 2 महिन्यापासून बघतोय सलग पाऊस आहे आणि अशा परिस्थितीत भांडवल खर्च वाढत चाललाय शेतीचा, तर हा कुठंतरी सखोल मार्गदर्शनातून प्रत्यक्ष प्लॉट विजिटून कमी करून शेतकऱ्याला उभं केलं पाहिजे, हा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. आणि नक्कीच शेतकऱ्यांना मी आव्हान करेल आणि सरांचं धन्यवाद देईल. नमस्कार.